आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागणी आहेत, काय प्रकरण आहे?
या 2025-26चे साखर कारखान्याचे गाळप हंगाम चालू झालेले आहेत आणि एकंदरीत पाहता धाराशिव जिल्ह्यामध्ये जे जे काही साखर कारखाने आहेत त्यांचं बॉयलर पेटलेलं आहे. आणि पाठीमागच्या काळामध्ये 2023-24मध्ये या जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी आदरणीय सचिनजी ओंबासे साहेब होते. त्यावेळेस आमच्या तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटनेच्या वतीनं जे काय धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही साखर कारखाने आहेत त्या साखर कारखान्याअंतर्गत जे काही ऊसतोडी करणारे ऊसतोड कामगार आहेत या ऊसतोड कामगारांना कारखाना स्तरावरती जे काही राशनचे धान्य आहेत हे धान्य वाटप योजना आम्ही आमच्या मागणीच्या माध्यमातून त्यांनी कार्यान्वित केलेली होती. आणि 2023-24पासून आज तागायत या धाराशिव जिल्ह्यामध्ये कारखाना स्तरावरती जे काय रेशन धान्य वाटप होत होतं ते बंद झालेलं आहे. आणि यावर्षी जे काही गाळप हंगाम चालू झालेले आहेत आणि बाहेरून येणारे जे काही ऊसतोड कामगार आहेत, स्थलांतर करून जे ऊसतोडी करणारे कामगार आहेत आणि या जिल्हा अंतर्गत जे काही स्थलांतर करून ऊसतोडी करणारे आहेत या कामगारांना रेशनचे धान्य आपापल्या गावी जाऊन रेशन धान्य आणण्यासाठी तांत्रिक अडचणी येतात, फारच अडचणी येतात. त्याच्यामुळं या जिल्ह्यामध्ये येणारे जे काही ऊसतोड कामगार आहेत यांना राशनचं धान्य साखर कारखान्यावरती मिळण्यासाठी संबंधिताची बैठक बोलवण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना आज निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये या जे काही संबंधित अधिकारी आहेत यांची बैठक बोलावून तात्काळ हे रेशन धान्य कारखाना स्तरावरती वाटप करण्यासाठीची कार्यवाही करावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आपण ऊसतोड कामगारांचा प्रश्न हाती घेतलेला आहे, सध्याची म्हणजे स्थिती काय आहे त्यांची?
ऊसतोड कामगारांच्या अनेक योजनेसंदर्भात आणि नोंदणी संदर्भात सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं खाजगी एजन्सीची नेमणूक केलेली आहे आणि आमच्या संघटनेच्या वारंवार मागणीमुळं आणि निवेदनामुळं सामाजिक न्याय विभागांचे मंत्री महोदय आदरणीय संजयजी शिरसट साहेबांनी मागील 9 जुलै रोजी जी काही बैठक घेतली या बैठकीमध्ये आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही बरेच योजना त्या ठिकाणी मांडलेले होते आणि त्या योजनेमध्ये योजना आणि जे काही कल्याणकारी सुविधा आहेत त्यांना आदरणीय संजयजी शिरसट साहेब यांनी मंजुरी दिलेली आहे आणि त्या मंजुरीची इतिवृत्त देखील पारित झालेली आहे. आणि जी काही इतिवृत्त पारित झालेली आहे त्या इतिवृत्तीच्या अनुषंगानं लवकरात लवकर शासन निर्णय पारित व्हावं आणि योजना कार्यान्वित करण्यासाठी आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. आणि पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही सन्माननीय मंत्री महोदय आणि सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव साहेब यांची भेट घेणार आहोत. आणि सन्माननीय संजयजी शिरसट साहेब यांना आमच्या संघटनेची एकच विनंती असणार आहे, 9 जुलै रोजी ज्या काही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आणि संघटनेसोबत जी काही बैठक झाली त्यामध्ये त्या बैठकीमध्ये जी काय मंजुरी मिळालेली आहे त्या मंजुरीच्या अनुषंगानं मंजुरीनिहाय शासन निर्णय लवकरात लवकर जर पारित झालं, या महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांना ज्या काही योजना आहेत ते कार्यान्वित होण्यासाठी मदत होईल. आणि संजयजी शिरसाट साहेब आणि सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव साहेब यांना माझी कळकळीची विनंती आहे, लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड महामंडळावरती जे काही जनरल मॅनेजर यांची जे काही प्रभारी नियुक्ती केलेली आहे त्यांची कायमस्वरूपी नियुक्ती केल्याशिवाय या महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांची कामं वेळेत होणार नाहीत आणि महामंडळाचं देखील लवकरात लवकर विकास होणार नाही किंवा फलित होणार नाही. यासाठी जनरल मॅनेजर पदावरील जे काही अधिकारी आहेत त्या अधिकारी महोदयांची कायमस्वरूपी नियुक्ती करावी, एवढीच माझी कळकळीची विनंती या सामाजिक न्याय मंत्रालयाला असेल. जय हिंद, जय सेवालाल.